प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर आनंद नाडकर्णी यांची ही अल्पाक्षरी नितांत सुंदर कविता आहे, फुलांसारखं जगायचं. रोजचा दिवस वाढदिवसाप्रमाणे उत्फुल्लपणे साजरा करायचा. कालक्रमाने सुकत जायचं आणि तेही समरसून, आणि मग शांतपणे एकदा गळून जायचं डौलात. आयुष्याचा हा आनंदी प्रवास अत्यंत सहजपणे डॉक्टरांनी आपल्याला उलगडून सांगितलं आहे. डॉक्टर आपल्या कवितेत म्हणतात, वाऱ्यावर डोलणाऱ्या दोन शेजारी फुलांनी ठरवले, वाऱ्यावर डोलणाऱ्या दोन शेजारी फुलांनी ठरवले की आज आपला वाढदिवस. वारा, पक्षी, पाने, तारे, भुंगे, कीटक जमले सारे. खूप शुभेच्छा दिल्या सर्वांनी. वारा, पक्षी, पाने, तारे, भुंगे, कीटक जमले सारे. खूप शुभेच्छा दिल्या सर्वांनी. समरसून सुकण्यासाठी अन डौलात गळण्यासाठी, समरसून सुकण्यासाठी अन डौलात गळण्यासाठी.